सांगायला खूपच आनंद होत आहे. शिर्डी शहरातील माझा पहिला कार्यक्रम ज्यांनी घडवून आणला, नितीन भाऊ असतील, पप्पू भाऊ असतील, सगळ्यांचे मी आभार मानतो. आणि माझा पहिला कार्यक्रम असा दमदार देऊन जाणार की शिर्डी शहराने सुद्धा पाठ थोपटवली पाहिजे.
काय ते शिर्डी, काय शिर्डीचे भीमसैनिक, काय त्या शिर्डीच्या भीमकन्या, सगळं कसं
एकदम ओके.
एकदम ओके. वा वा. बाबासाहेबांचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला, बाबासाहेबांचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला.
अरे गांधीची कस्तुरबा, नेहरूची कमलाबाई, अरे गांधीची कस्तुरबा, नेहरूची कमलाबाई, अन लाखात एक ठरली माझ्या भीमाची रमाई. जाईला जसा गुलाब बोलतोय त्या सुगंधी जाईला. भीम आवडीन बोले, जसा गुलाब बोलतोया त्या सुगंधी जाईला, जसा गुलाब बोलतोया त्या सुगंधी जाईला. भीम आवडीन बोले, भीम आवडीन बोले, भीम आवडीन बोले, राम राम रमाईला,
भीम आवडीन बोले राम राम रमाईला, भीम आवडीन बोले राम राम रमाईला.
गुलाब बोलतोया त्या सुगंधी जाईला, जसा गुलाब बोलतोया त्या सुगंधी जाईला. भीम आवडीन बोल, भीम आवडीन बोल, भीम आवडीन बोल, राम राम रमाईला.
भीम आवडीन बोले राम राम रमाईला, भीम आवडीन बोले राम राम रमाईला.
भीम आवडीन बोल, भीम आवडीन बोल,
भीम आवडीन बोले राम राम रमाईला.
ये है मेरे भीम का कमाल. पप्पू भाऊ आमचा, नितीन भाऊ आमचा, भीमाचा पॅन्थर. नितीन भाऊ आमचा, भीमाचा पॅन्थर. नितीन भाऊ आमचा, भीमाचा पॅन्थर. दिलदार कलदार, दिलदार जोर, भिकारी बने माला माल. ये है मेरे भीम का कमाल.
लाल दिव्याच्या गाडीला आहे लाल दिव्याच्या गाडीला गाडीला. राजा राणीच्या जोडीला बाजू मजवी माडीला, राजा राणीच्या जोडीला बाजू मजवी माडीला.
मोठी करी रामाचं नांदन, भीमाच्या संसारी कसे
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 भीमाच्या संसारी कसे भीमाच्या संसारी.
अ, नाशिक येथील सुप्रसिद्ध असे गायक जे स्टार प्रवाह व झी मराठी झी युवा या कार्यक्रमामध्ये नावाजलेले असं व्यक्तिमत्व युवा रॉकस्टार संतोष जोंधळे यांचा कार्यक्रम अ, तीन महिन्यापूर्वी या ठिकाणी त्याचं आयोजन करण्यात आलं, नियोजन करण्यात आलं आणि अ, मान्य श्री नितीन भाऊ शेजवळ, माननीय पप्पू भाऊ शेजवळ यांच्या मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम या ठिकाणी मोठ्या उत्साहाच्या व मोठ्या संख्येच्या प्रवाहात हा पार पडला. खरंच खूप सुंदर वाटतंय की शिर्डी शहरामध्ये असा कार्यक्रम घडला.
सर्व भीम भीमसैनिक म्हणजे हा आज या शिर्डीमध्ये जो कार्यक्रम झाला आहे म्हणजे आगळा वेगळा कार्यक्रम आम्ही आज घडून आणलेला आहे. तर जेवढे भीमसैनिक इथं उपस्थित राहिले मोठ्या संख्येने समाज बांधव, तर त्यांचे मी खूप खूप आभार मानतो.
बोललं तेवढं कमी आहे. समाजाने एवढा रिस्पॉन्स दिला, एवढं म्हणजे मित्र परिवार समाज सर्व सर्व सर्वजण आले. रेकॉर्ड ब्रेक कार्यक्रम झाला. सर्व समाजाचे लोक होते. खूप आनंद वाटतो. आनंद म्हणजे सांगू शकत नाही किती आनंद वाटतो. सर्व राजकीय नेत्यांचे, सर्व सर्व समाजांचे आभार मानतो.
आज प्रथमतः शिर्डी शहरामध्ये माझा संतोष जोंधळे लाईव्ह कॉन्सर्ट झाला आणि खूप म्हणजे इतका प्रतिसाद मिळाला आणि खूप म्हणजे बोलायला शब्द शब्द कमी आहेत, पण भीमसैनिकांसोबत साई भक्तही होते, अनेक जाती धर्माचे लोक होते. इतका भरभरून लोकांनी प्रतिसाद दिला. माझा पहिला कार्यक्रम आणि आयोजकांचे संयोजकांचे मी खूप खूप आभार मानतो आणि खूप आनंद वाटला की शिर्डीमध्ये पहिल्यांदा कार्यक्रम करून मन तृप्त झाल्यासारखं. एक खास करून पप्पू भाऊचे आणि नितीन भाऊचे मानावे आभार तेवढे कमी आहे, कारण त्यांनी जे आज युवा पिढीला जे नाव चालू आहे की संतोष जोंधळे, त्यांनी खूप चांगला विचार केला आणि मी खरंच मी पप्पू भाऊचे नितीन भाऊचे आभार मानतो की त्यांनी मला ह्या युवकांची, आमच्या आया बहिणींची, या संपूर्ण जनतेची सेवा करण्याची मला संधी मिळाली. मी खरंच भाग्यवान समजतो आणि जो निर्णय जो घेतला आहे की आज युवा वर्ग हजारोच्या संख्येने माझी वाट बघत थांबलेले होते आणि त्यांनी नवीन काहीतरी अट्रॅक्शन म्हणून मला या ठिकाणी आमंत्रित केलं, माझ्या टीमला आमंत्रित केलं. मी खर दोघांचे खूप खूप आभार मानतो. भरपूर वर्षांची इच्छा होती आणि ती आज माझ्या, ते म्हणतात ना, दुग्ध शर्यतीचा योग मिळावा आणि असं काय झालं. आणि मला खूप दिवसाची इच्छा होती की मला शिर्डी या शहरात मला कार्यक्रम करायचा आहे, पण आज ते स्वप्न पूर्ण झालं. आज मोठ्या दिमाखात हा कार्यक्रम पार पडला आणि खूप आनंद वाटतोय. हा क्षण, हा कार्यक्रम माझ्यासाठी खूप अविस्मरणीय आहे आणि हा कार्यक्रम मी कधी विसरू शकत नाही. आणि सर्व भीम सैनिकांचे, सर्व साई भक्तांचे, सर्व समाज बांधवांचे सगळ्यांचे मी मनापासून आभार मानतो आणि जय भीम, जय शिवराय, ओम साईराम.